नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? आज रविवार, संडे, काय सगळं निवांत. तब्येत थोडीशी आज बरी आहे, पण तरी पण कामं आवरलेत, आंघोळ वगैरे करली. मग परत थोडंसं असं नाही का, 2-3 दिवस एकदम अशक्तपणा वाटतो म्हणून झोपवली मी पण. आपलं पोरं पण झोपलेत, अनमोल गेला क्लासला, बाकीचे सगळे झोपलेत. मग थोडं होता ते नाश्ता जेव्हा ते उठतील तेव्हा गरम गरम करायचं त्यांना. आता मी 2-3 महिने व्हिडिओमध्ये माझ्या घरातलं कोणालाच दाखवणार नाही, कारण माझी मुलगी मी होते लाईव्हला तिच्याबरोबर. मी फक्त 2च मिनिटासाठी गॅसवर मोदक उकडायला ठेवले. माझा पुढचा व्हिडिओ नसतो आता, हा व्हिडिओ मी इकडेच थांबवते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह का नाही घेतली सांगणार आहे. संध्याकाळी तो व्हिडिओ अपलोड करेन. मी हा व्हिडिओ माझा आत्ताच अपलोड करते आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.
मी ते तुम्हाला का सांगते?